नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथे 2027ला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं रेल्वे योजनांचा विस्तृत आढावा घेतला. रेल्वे मंत्रालयानं नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थसाठी तयारी सुरू केली आहे. महाकुंभ 2025च्या अनुभवातून निर्माण झालेल्या सर्वोत्तम पद्धतींचा अवलंब करण्याचं आवाहन रेल्वे मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना केलं. नाशिकजवळच्या सर्व रेल्वे स्थानकांमध्ये पुरेशा सुविधा विकसित करण्याचा सल्ला मंत्र्यांनी दिला. सुरळीत वाहतुकीसाठी पुरेशी स्टेबलिंग क्षमता करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. सिंहस्थसाठी रेल्वे व्यापक पायाभूत सुविधा आणि परिचालन अपग्रेडेशन हाती घेईल, असं वैष्णव म्हणाले. या संपूर्ण प्रदेशातील स्थानकांची क्षमता वाढवण्यासाठी एकात्मिक योजना तयार करण्यात आल्याचं ते म्हणाले. कुंभमेळा परिसराच्या परिसरात असलेल्या नाशिक रोड, देवळाली, ओढा, खेरवाडी आणि कसबे सुकेणे या 5 प्रमुख स्थानकांवर प्रवासी वाहतुकीचं व्यवस्थापन केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. या स्थानकांवर नियोजित कामासाठी 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. सरन्यायाधीश.